नमस्कार, SanddhyaSiddhi Creationमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते महानवमीपर्यंत नवरात्र साजरी केली जाते आणि दशमीच्या दिवशी दसरा आणि सीमोल्लंघन साजरं केलं जातं. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. ही घटस्थापना का केली जाते? पूर्वापार चालत आलेली परंपरा म्हणून की त्यामागेही काही शास्त्रीय आणि वैज्ञानिक कारण आहे? याचा आपण जरा सखोल विचार करूयात. पूर्वापार चालत आलेली परंपरा म्हणून ती जशीच्या तशी करण्यापेक्षा त्यामागचा वैज्ञानिक दृष्टिकोनही आपण समजून घेऊयात. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. प्रत्येक शेतकरी हा आपल्या शेतामध्ये नवनवीन प्रयोग करत असतो. नवरात्रीमध्ये केली जाणारी घटस्थापना आणि त्यामध्ये पेरले जाणारे हे बी ही एक प्रयोगशाळाच आहे आणि त्यामध्ये केला जाणारा एक प्रयोगच आहे. घटस्थापनेसाठी जी वेदिका म्हणून माती वापरली जाते ती शेतकरी आपल्या शेतातील आणतो. त्यामध्ये पेरलं जाणारं जे धान्य आहे ते रब्बीच्या हंगामातील पेरले जाणारं बी असतं. या 9 दिवसाच्या काळामध्ये जे धान्य आपण केलेल्या घटस्थापनेतील वेदिकेमध्ये जोमाने आलेलं असतं त्या पिकाचं उत्पादन हे पुढील रब्बीच्या हंगामात जास्त होतं आणि यावरून शेतकरी पुढील हंगामात कोणतं धान्य जास्त पेरावं आणि कोणत्या धान्याला जास्त उत्पादन मिळेल याचा एक अंदाज बांधतो आणि तशी पेरणी करतो. हा असतो शेतकऱ्याचा घटस्थापना करण्यामागील उद्देश. आता यावर्षीपासून तुम्हीही आपल्या पेरलेल्या धान्यातील कोणते पीक जोमानं आलं आणि त्यावर्षी त्या पिकाला जास्त उत्पादन झालं का हे नक्की तपासा आणि परंपरेसोबतच आपल्यातील वैज्ञानिक दृष्टिकोनालाही नवी दिशा देऊयात. मध्ये कुलाचारानुसार काहींची घटस्थापना पत्रावळीवर केली जाते तर काही ठिकाणी ती टोपलीमध्ये केली जाते. आमच्याकडे पत्रावळीवर ही घटस्थापना केली जाते. तुमच्याकडे कोणतं धान्य यावर्षी जास्त उंच आणि जोमानं आलं हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्सही करा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या SanddhyaSiddhi Creation या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.